नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर संदीप तुमचं सगळ्यांचं English Guru फॉर ऑल या डिजिटल प्लॅटफॉर्मवरती स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण तिथे एक कोर्स लॉन्च केलेला आहे, त्याचं टायटल आहे Entire English Grammar. त्यामधील आपण लेसन नंबर ट्वेंटी एट इथे डिस्कस करणार आहोत आणि ज्याचं टायटल आहे ॲडव्हर्ब ऑफ मॅनर. तर सुरुवात करूया समजून घ्यायला meaning of adverb of manner, याचा अर्थ काय आहे. तर बघा, it describes how an action is performed. How म्हणजे काय, कुठल्या पद्धतीनं एखादी ऍक्शन घडलेली आहे हे सांगण्याचं काम हे क्रियाविशेषण करते. आणि जर आपल्याला हाऊचं आन्सर मिळत असेल तर त्या आपण ऍडव्हर्बला म्हणतो adverb of manner. It tells us the way, style or method of doing something. तर आपल्याला कुठल्या पद्धतीने, कुठल्या स्टाईलने, कुठल्या मेथडने ही ऍक्शन घडलेली आहे हे सांगण्याचं काम ऍडव्हर्ब ऑफ मॅनर करते. याचा अर्थ it modifies a verb by adding more detail to how the action happens. म्हणजेच वर्बला कुठल्या पद्धतीनं मॉडिफाय करतं किंवा एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन देतं, मोर डिटेल, की एखादी ऍक्शन ही कुठल्या पद्धतीनं, कशा पद्धतीनं घडलेली आहे. Most adverbs of manner end in L Y but not always. असं म्हटलं जातं की मोस्ट ऑफ the असं आहे की ज्याला एल वाय लागतं, पण प्रत्येक वेळेस एल वाय असेलच असं नाही. त्याची आपण कुठे ना कुठे एक्झाम्पल्स इथे डिस्कस करणार आहोत. तर इथे आपण meaning of adverb of manner बघितलेला आहे. आता याचा उपयोग बघूया. Usages of adverb of manner आपण आता डिस्कस करूया. Usually placed after the verb or after the object if there is one. काय दिलं आहे याचा याचा जो प्लेस आहे सेंटेन्स मधलं, एक तर क्रियापदाच्या लगेच नंतर किंवा ऑब्जेक्टच्या नंतर जर एकच असेल तर तसं आपण यूज करू शकतो, किंवा असं यूज करू शकतो can be use at the beginning, सुरुवातीला, किंवा end of a sentence for emphasis. Emphasis म्हणजे काय, दबावपूर्ण सांगण्याप्रमाणे जर आपल्याला त्याचा प्रेशर देऊन सांगायचं असेल त्या पर्टिक्युलर ऍक्शन बद्दल तर आपण बिगिनिंगला किंवा एंडला याचा उपयोग करू शकतो. आणि answers the question how, how न क्वेश्चन विचारला तर आपल्याला ऍडव्हर्ब ऑफ मॅनर कळते एखाद्या वाक्यातील. आता इथे दिले बघा, verb plus adverb, he speaks softly. या वाक्यामध्ये स्पीक्स झालं वर्ब आणि सॉफ्टली झालं ऍडव्हर्ब, म्हणजे हे वर्ब नंतर ऍडव्हर्ब. किंवा वर्ब, त्यानंतर ऑब्जेक्ट, त्यानंतर adverb. She painted the wall neatly. यामध्ये जर तुम्ही बघितलं, पेंटेड झालं वर्ब, the wall झालं ऑब्जेक्ट आणि नीटली झालं ऍडवर्ब. म्हणजे हा एक पॅटर्न आहे आणि हा एक पॅटर्न आहे. समजून घ्यायचा उपयोग कुठल्या पद्धतीनं करायचा आहे. इथे हे प्लेस ऑफ ऍडवर्ब फार महत्वाचं आहे. काय तर प्लेस कुठे असायला पाहिजे सेंटेन्समध्ये फार महत्वाचं आहे. कॉमन एरर्समध्ये यावर ते क्वेश्चन येतात आणि बऱ्याच विद्यार्थ्यांचं याचं प्लेस कुठे असावं हे माहीत नसल्यामुळे त्यांचे ते अँसर चुकतात. Examples of adverb of manner आपण आता डिस्कस करूया. He drives carefully. आता काय दिलं इथे? केअरफुली काय झालं? ऍडवर्ब ऑफ मॅनर. कुठल्या पद्धतीने? हाऊचा आन्सर इथे मिळणारच. त्यानंतर she sings beautifully. Beautifully झालं adverb of manner. The teacher explain the lesson clearly. Clearly झालं adverb of manner. They worked quietly in the library. Quietly झालं adverb of manner. He behaved rudely with the staff. इथे रुडली झालं बघा adverb of manner. She walked slowly due to an injury. Slowly झालं adverb of manner. He answered the question confidently. Adverb of manner आहे. आणि त्यानंतर the children laughed happily. इथे हॅपीली जे आहे हे ऍडवर्ब ऑफ मॅनर आहे. म्हणजे इथे जे आठच्या आठ एक्झाम्पल्स आपण दिलेले आहे या सगळ्यांमध्ये तुम्ही इथे याचं प्लेस लक्षात ठेवा, प्लेस कुठं घेतलेलं आहे. एक तर तुमचं आलेलं आहे वर्बच्या नंतर वर्ब प्लस ऍडवर्ब किंवा वर्ब प्लस ऑब्जेक्ट प्लस मग ऍडवर्ब. तर हेही लक्षात ठेवायचं आहे. अशा पद्धतीने आपण या व्हिडिओ सेशनमध्ये meaning of adverb of manner बघितलं, त्यानंतर त्याचा युसेज बघितला, कुठे उपयोग करायचा आहे, त्याचा प्लेस कुठं असायला पाहिजे आणि त्याचे आपण वेगवेगळे एक्झाम्पल्स बघितलेले आहेत. So thank you students for attending this session.